बाबा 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 बघा मित्रांनो, हे काय झालंय सगळं, मग सगळं थप्पड फाटलंय, सगळं झाड पडलंय वरून, ते बघा वरून पडलंय. बस. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरावरती मोठी फांदी पडलेली आहे आणि आता सकाळचे सहा वाजले, सकाळी सकाळी पडली, आम्हाला माहिती पण नव्हतं, आम्ही आताच उठलो. तर तुम्हाला मी तिकडे पण घरावर जाऊन दाखवतो. आणि लेकरं आता झोपलेलेच होते, नशीब आपले पत्र वगैरे पडले नाही खाली. तर चला मी तुम्हाला दाखवतो पाठवून. खूप मोठी फांदी पडलेली आहे, आपण लगेच बघू. खूप मोठं झाली आता घराची, काय ते सगळं थपडावर आलंय ते फांदी, हे बघू शकता इथं आली ती सगळी याच्यावरती पडली आहे, खूप मोठी आहे. वरचं कापड वगैरे फाटलंय सगळं आपलं, हे बघा हे सगळं असं घरावरतीच पडलंय. नशीब आतमध्ये काय झालं नाही. पाईप तुटलाय हो, थोडासा पाईप पण वाकलाय सगळा, दुसरा पाईप लावलाय त्यामुळं याचा सपोर्टवर थांबलंय हे.
तर बघा यूट्यूब फॅमिली, आम्ही सकाळी साडेपाच वाजल्यापासून जागीच आहेत, कारण की आमच्या पत्र्यावर खूप मोठी अशी झाडाची फांदी पडलेली आहे. मी तुम्हाला दाखवते पाठीमागच्या कॅमेऱ्याने. तर बघा, बघू शकताय तुम्ही, खूप मोठी अशी झाडाची फांदी पत्र्यावर पडली आहे आणि काही पत्र पण तुटलेले आहेत आमचे आणि पत्र्यावरती पण आहे, पण वरती वरच्या साईडने व्हिडिओ काढायला मला दुसऱ्यांच्या माळ्यावर जावं लागेल, मग तुम्हाला वरचा पण व्हिडिओ मी दाखवते. हे बघू शकताय, खूप असं मोठं फांदी पडलेली आहे आणि त्यामुळे आमचं मेन कापड पण आम्हाला काढावं लागलं आणि फाटलं पण ते जरासं. तर घेतो आम्ही आता पटकन हे झाडाची फांदी काढून. बरं झालं काही नुकसान झाली नाही, कारण की लेकरं पण होते घरामध्ये, आम्ही झोपलेलोच होतो. अचानक मध्ये सकाळीच साडेपाच वाजता हे झाले.
बंद कर. खूप मोठं आहे. मी खाली एक फांदी कापून टाकली, आता बाकीचं पण खाली घेतो थोडं थोडं कापून कापून. आता एक घेऊन चाललोय वरती घरावरती, तर जातो आता घरावरती. चल पकड पकड याला जरा, हा शिडीला पकड ना, वरती जातो जरा.
आता कुठं वरती जायचं? बघा तोडून एवढं पडलेलं आहे खाली, अजून बाकीचं राहिले.
सगळं थप्पड बिप्पड फाटले. धर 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 मला उतरते खाली बाबा.
तर बघा, बघू शकता यूट्यूब फॅमिली, खूप मोठी फांदी पडलेली आहे आणि मेन कापड पण फाटलंय आपलं, पत्रा पण फाटला, तुटलाय तिकडं त्या साईडला, तिकडचा पण पत्रा तुटलाय. आणि आता प्रज्ञेश पप्पा वरती गेलेत पत्र्यावर, ते म्हणले पत्र्याहून थोड्या थोड्या फांद्या कापून घेतो, नाही तर उगाच पत्रे पण तुटून जाते. हे बघा, झाले का नाही काढून? मोठं हे असं झाडाची फांदी पडलेली आहे. आम्ही सकाळी साडेपाच वाजल्यापासून उठलेलोच आहेत. हे बघा, आणि पत्रे पण तुटलेत
हे सगळं पडलंय, आता काढलंय मी याला वरून. इकडे दाखव ना तू, तिकडे काय दाखवली, इकडे पडलंय सगळं हे, याला मी काढायला लागलोय. मग कसं झालंय मी बघ ना जरा, सगळं पत्रे तुटले, ते काय तिथे तुटले, मी दिसतंय का त्याच्यात?
आणि ते पत्रे तुटलेले नाही दाखवायचे, मग मी तेच दाखवत होते ना. दिसायला लागलात, बसलात मांडी घालून.
बस झालं.
बाबा, अरे बापरे, लय वजन आहे बाबा.
चलताय का? लय वजन आहे ना, पावसाने भिजलंय ना ते.
हो
बापरे किती मोठी फांदी आहे ही, छोटी आहे का?
बोल बजरंग
हा ढकला पलीकड,
थांबा बाबा, जरा जपून ढकला लागेल का नाही?
ते बांबू तुटते असती.
सगळी नुकसान झाली माझी.
लय नुकसान झाली, मेन कापड फाटलंय, पत्रे तुटलेत. नशीब आम्हाला काही झालं नाही, आम्ही घरातच होतो. ते आवाज आल्यामुळे आम्ही उठलोच आणि सकाळी शाळेत जायचे म्हणून उठावंच लागतंय, पण ते आवाज.
सर्व युट्यूब फॅमिलीच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळे, आशीर्वादामुळे आम्ही आज सुखरूप वाचलेलो आहोत. कारण की खूप मोठी दुर्घटना होत होती, ती आज थांबलेली आहे. याचे वारंवार आम्ही बऱ्याच जणांना सांगितलं, पण याच्यावर कोणीच ऑप्शन नाही घेतलं, कारण की आम्ही भाड्याने राहतो त्यासाठी. तर आता आपण ते काढलेलं आहे, ती मोठी फांदी तुटली होती ती काढलेली आहे सगळी.
तर चला आता घेतो आम्ही सगळं हे बाहेरचं सगळं राडा आवरून. लय पानं बिनं पडलेले आहेत, फांद्या पडलेल्या आहेत, घेतो सगळं पटापटा आवरून. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. ते बघा शिडी, सकाळी सकाळी जाऊन शिडी पण आणली आम्ही ताबडतोब मध्ये. चला म्हणलं सगळा पटकन अगोदर झाडाचं करून घेऊया.
पूर्ण खतरनाक आहे. तर बघू शकता तुम्ही, म्हणलं की व्यवस्थित बघा. आणि ते झाड बघा केवढं पडलं होतं आपल्या पत्र्यावर. सगळं आता आपलं थप्पड वगैरे बांधून टाकलंय, हे बघू शकताय. तर बघू शकताय मला बारा वाजले, सकाळी सहा वाजल्यापासून मी हे काम करत होतो, तर आता बारा वाजलेले आहेत. नंतर तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अर्चना आहेत रात्रीच्या साडेपाच पाच वाजल्यापासून हे असं दुर्घटना झाली होती. पत्रे पण तुटले होते, तिथे पण पत्रे तुटलेत आणि हे बघा इकडे पण पाईप तुटलाय, सगळं झाड पडलं होतं. आता आपण सगळं बनवलंय, आता बघू पाऊस आल्यावर कळल.